मंडळी, कधी कधी निसर्ग आपल्याला अक्षरशः तोंडात बोटं घालायला लावतो, अशा गोष्टी निदर्शनास आणून देतो ज्या पाहून विज्ञानालाही कोडं पडावं. तसं हिंदू धर्मात माणसाचा पुनर्जन्म होत असतो या गोष्टीवर अनेकांना विश्वास आहे. तसाच तो पुनर्जन्म फक्त माणसाच्याच नाही तर कोणत्याही प्राण्याच्या पोटी जन्माला येऊ शकतो अशी ही मान्यता आहे. पण सायन्स मात्र अजिबात अशा गोष्टी मानत नाही. मात्र चंद्रपूरमध्ये सध्या एक अशी घटना घडली आहे ज्यामुळे लोकांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली आहेत आणि विशेष म्हणजे त्यामुळं पुन्हा एकदा गावात पुनर्जन्माची चर्चा रंगू लागली आहे. त्याचं झालं असं, एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर तिथं आलं. इतकंच नाही तर ते वानर त्या महिलेचा संपूर्ण अंत्यविधी होईपर्यंत लोकांसोबत होतं. त्या वानराने तिथं अशा काही कृती केल्या की ते पाहून लोक थक्क झाले. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. म्हणजे चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील टेंभुर्णा नजीक असलेल्या पिंपळगाव येथील विजय मारुती धवने यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवने यांचं काल बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी वयाच्या 75व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची सगळी तयारी सुरू झाली होती, पण अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना तिथं साक्षात भगवान हनुमानाचं रूप समजलं जाणारं एक वानर आलं. त्या वानराने अनुसया यांच्या पार्थिवाला न्याहाळून पाहिलं, त्यांना नमस्कार केला, त्यांच्या डोक्याला आपलं डोकं टेकवलं. पुढं ते वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानराने मृतदेहाच्या जवळ जाऊन अनुसया यांच्या बांगड्या फोडल्या, कुंकू पुसायचा प्रयत्न केला, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यांवरील चष्मा काढला. तसंच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आलं आणि नंतर अचानक कुठेतरी निघून गेलं. वानराच्या त्या वागण्यातून लोक सावरलेली नसतानाच पुढे जेव्हा नातेवाईक अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेलं तेव्हा पुन्हा तेच वानर तिथंच उपस्थित राहिलं आणि अस्थी उचलताना सुद्धा ते तिथंच थांबून राहिलं असल्याचा दावा गावकरी व नातेवाईकांकडून करण्यात येतो आहे. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही वानर त्यांच्यासोबत आलं. त्यानंतर ते वानर पुन्हा तिथून निघून गेलं. म्हणजे इतकं सगळं घडल्यानंतर गावात अशी चर्चा रंगली की ते वानर म्हणजे अनुसया यांचे पती असावे, कारण अनुसया यांचे पती मारुती धवने यांचं 20 वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांनीच वानराच्या पोटी पुनर्जन्म घेतला आणि आपल्या बायकोला भेटायला आले अशी चर्चा गावात रंगली आहे. तर काही प्राणी अभ्यासक म्हणतायत त्या अनुसया आजींनी वानराला खाऊ वगैरे दिला असेल म्हणून त्याला त्यांचा लळा लागला असेल. वानर हे श्वानांसारखंच लवकर माणसाळू होणारा प्राणी आहे. पण आता अनुसया यांच्या अंत्यविधीवेळी बजरंग बलीचं रूप समजलं जाणारं वानर त्यांना भेटायला येणं हा योगायोग म्हणायचा की चमत्कार असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे.
मंडळी, हे पुनर्जन्म सायन्सला पडलेलं कोड आहे. ती फेमस शांतीदेवी आणि टिट्टू सिंगची केस तुम्हाला माहिती असेल. आपल्या पूर्वजन्मातल्या गोष्टी त्यांना जशाच्या तशा आठवायच्या. लोकांनी त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर त्यांचे पूर्वजन्मातले नातेवाईक ज्यांची नावं जशीच्या तशी मिळाली होती. त्या दोन्ही केसबद्दल आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेत. बाकी वानराबद्दल तुम्ही ही गोष्ट ऐकली आहे का? याबद्दल तुम्हाला अधिक काही माहिती आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मंडळी, थंडीच्या दिवसात खूप कडाक्याची थंडी पडली तर आपण काय करतो? अंगात स्वेटर घालतो, डोक्याला मफलर गुंडाळतो, उबदार पांघरून अंगावर घेतो, शेकोटी पेटवून घेतो. पण जंगलामध्ये जेव्हा खूप कडाक्याची थंडी पडते ना, तेव्हा जंगलातली माकडं, वानरं थंडीपासून वाचण्यासाठी न पेटवलेल्या शेकोटीची धग घेतात असं म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा जंगलात कडाक्याची थंडी पडते तेव्हा जंगलातली माकडं जंगलात खाली पडलेली वाळलेली लाकडं गोळा करतात, त्या लाकडांचा ढीग करतात आणि त्या ढिगाभोवती बसून ती लाकडे न पेटवतात शेक घेतात. आता माकडांना लाकडे पेटवायला येत नाहीत, ती कशी पेटवायची ते माहीत नाहीत, त्यांच्याकडे काडीपेटी किंवा माचीस नसते हा भाग वेगळा, पण त्यांची ही कृती विचारात टाकणारी आहे. दरम्यान काही वेळानंतर जेव्हा थंडी कमी होऊन ऊन पडतं आणि ती माकडे निघून जातात तेव्हा जर कोणी त्यांनी गोळा केलेली लाकडं पेटवण्याचा प्रयत्न केला तर ती लाकडं पेटत नाहीत. अगदी रॉकेल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला तरीही ती लाकडं पेटत नाहीत असा दावा केला जातो. आता असं का होतं याबद्दल जंगलातील आदिवासी लोकांना विचारलं तर ते म्हणतात की माकडं शेकताना त्या लाकडांमधील अग्नितत्व काढून घेतात म्हणून ती लाकडं पुन्हा पेट घेत नाहीत. आता दुसरं कोणी याबद्दल बोलत असतं तर आपण याला भाकडकत्ता समजलो असतो. साक्षात वनमहर्षी मारुती चितमपल्ली, ज्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय, त्यांनी या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच कदाचित आपल्या इथंही म्हण रूढ झाली आहे, वानराची लाकडं आणि चुलीला साकडं. बाकी तुम्हाला याबद्दल काही खोल माहिती असल्यास आमच्या ज्ञानातही भर घाला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.